स्थानिक स्वराज्य संस्थांना आर्थिकदृष्ट्या अधिक सक्षम करण्यासाठी विधिमंडळात महत्त्वपूर्ण चर्चा झाली. विधिमंडळात आमदार सतेज पाटील यांनी राज्याच्या एकसंध विकास नियंत्रण आणि प्रोत्साहन नियमावलीत बदल करण्याची मागणी केली आहे. तसंच महानगरपालिकांनी बॉन्ड्सच्या माध्यमातून निधी उभारण्याची सूचनाही त्यांनी केली आहे. यावर मंत्री उदय सामंत यांनी सकारात्मक प्रतिसाद दिलाय. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी विधिमंडळात आज महत्त्वपूर्ण चर्चा झाली आहे. या चर्चेत काँग्रेसचे ज्येष्ठ आमदार सतेज पाटील यांनी सक्रिय सहभाग घेत महानगरपालिकांच्या उत्पन्न वाढीसाठी धोरणात्मक बदलांची गरज अधोरेखित केली. स्थानिक स्वराज्य संस्था जास्त सक्षम व्हाव्यात यासाठी राज्य एकसंध विकास नियंत्रण आणि प्रोत्साहन नियमावलीत आवश्यक ते बदल करता येतील का हे तातडीनं तपासलं पाहिजे. पूर्तता प्रमाणपत्र आणि वास्तव्य प्रमाणपत्र देताना तत्काळ घरफाळा आकारण्याची तरतूद केल्यास पालिकांच्या उत्पन्नात मोठी वाढ होऊ शकते, असंही पाटील यांनी स्पष्ट केलंय.
स्थानिक स्वराज्य संस्थेचा विषय आणि महानगरपालिका, नगरपालिका आर्थिकदृष्ट्या सक्षम असल्याशिवाय त्या चालवणं शक्य होणार नाही. सभापती महोदय, जे विषय झाले त्यात मी सांगणार नाही, परंतु काही मंत्री महोदय इथं नगर विकास खातं अत्यंत सक्षमपणे सांभाळतात. त्यामुळं त्यामुळं मी काही सूचना त्यांच्या माध्यमातून सरकारला करू इच्छितो ज्या राज्याच्या दृष्टीनं फायदेशीर ठरतील. आज सभापती महोदय, काय होते, बांधकाम परवानग्या घेतल्यानंतर ओ सी आणि ऑक्युपेशन सर्टिफिकेट आणि कम्प्लिशन सर्टिफिकेट मिळालं तरी प्रॉपर्टी टॅक्स लागत नाही. तो गेल्यानंतर सर्वे महापालिकेचा केल्यानंतर एखादा राहिला असेल आणि मग आपण ॲमनेस्टी स्कीम महापालिका काढतात की तुमचा मागचा प्रॉपर्टी टॅक्स भरा, आम्ही एवढी सवलत देतो. आज महापालिका स्तरावर, नगरपालिका स्तरावर किमान लाखो प्रॉपर्टी असतील ज्यांना प्रॉपर्टी टॅक्स लावला गेलेला नाही आहे. माझी त्यातली एक तांत्रिक सूचना आहे जी कायदेशीर बाब तपासली पाहिजे की आपल्या यू डी सी पी आरमध्ये काय बदल करता येईल का, की ओ सी आणि कम्प्लिशन सर्टिफिकेट देतानाच सायमल्टेनियसली घरफाळा लागला पाहिजे. प्रॉपर्टी टॅक्स सायमल्टेनियस आहे, कारण की ज्यावेळी आपण ऑक्युपेशन सर्टिफिकेट आणि कम्प्लिशन सर्टिफिकेट देतो त्यावेळी सगळी कागदपत्र पूर्ण असतात. साधारणपणे सगळ्या गोष्टी त्यांना परवानगी घेतलेली असती म्हणून आपण त्याला ओ सी देतो आणि ऑक्युपेशन सर्टिफिकेट देतो. तर त्याच वेळी घरफाळा जर लावला तर हे प्रॉब्लेम ॲमनेस्टी स्कीम आणणं आणि ह्या सगळ्या गोष्टी राज्यातल्या जमतील आणि त्या महापालिका नगरपालिका आर्थिकदृष्ट्या सक्षम होतील. कायद्यात बदल करावा लागेल.